माझे नाव जयश्री तानाजी इंगळे, मुक्काम पोस्ट शिरसवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सध्या आम्ही मुंबईला असतो. माझी द्वितीय कन्या सोनल हिचा विवाह निमसोड येथील सूरज सयाजी घाडगे यांच्याबरोबर झाला. मग त्यासाठी आमच्याच गावातील दादासो इंगळे आणि रुपाली इंगळे यांच्या बहिणीचा तो मुलगा, त्यांच्याबरोबर लग्न ठरवण्यात आले. तर त्यावेळी त्यांनी सूरज यांनी सुरुवातच खोटेपणाने केली, कारण सॅलरी स्लिप त्यांनी खोटी पाठवली म्हणून आम्ही नकार दिला. पण दादासो इंगळे आणि रुपाली इंगळे यांनी आम्हाला विश्वास दिला की तेवढी सॅलरी आहे आणि आम्ही त्याची जबाबदारी घेतो, ती तुमची नाही, आता आमची मुलगी आहे. मग आम्हाला पैशाची काही प्रॉब्लेम नसल्यामुळे आम्ही होकार दिला. लग्न थाटामाटात जय भवानी हॉलमध्ये झाले. त्याच्यानंतर लग्नानंतर लगेचच सासूबाई सुवर्णा घाडगे यांनी टोमणे मारायला असा त्रास द्यायला सुरुवात केला. पण मी सुरुवातीच्या काळात समजावले की असं थोडे दिवस असतं सासूबाईंचं, एवढं लक्ष देऊ नको. पण त्यानंतर माझ्या मुलीने आम्हाला काहीच सांगितलं नाही. त्याच्यानंतर 2-3 महिने गेले आणि नंतर तिला प्रेशर करण्यात आले की बाळ हवं आहे जुलैमध्येच. मग तिने नकार दिला. तेव्हापासून सूरज घाडगे यांनी ऑगस्टपासूनच अंथरूण वेगळं करण्यास सुरुवात केली. पण काही गोष्टी अशा होत्या की नवरा बायकोत होत होत्या आणि ते काय ते तिने आम्हाला घरात सांगितलं नसल्यामुळे आम्ही त्याचं काही आम्हाला हेच नव्हतं. त्याच्यानंतर आम्हाला कळलं की ते बोलत नाही त्याशी, म्हणून आम्ही मिटिंग घ्यायला तयार झालो. मिटिंग घेतली तर दादासो इंगळे यांनी स्वतःच एकट्याने जाऊन घरी मिटिंग घेतली. म्हणले मिटले, मुलगी स्वतः बोलली आता आमचं सगळं ठीक आहे, तुम्ही येऊ नका. मग आम्ही नाही आलो. त्याच्यानंतर 23 नोव्हेंबरला त्यांच्या वडिलांचं, सूरज यांच्या वडिलांचं ऑपरेशन आहे म्हणून ते बोलले उद्या आपण गावी जायचं आहे. तर मुलगीने फक्त एकच प्रश्न विचारला की तुम्ही सुट्टी किती दिवसाची टाकली. त्यामुळे त्यांनी तिला मारहाण केली आणि तेव्हापासून ते बोलत नाहीत, ते आजपर्यंत बोलत नाहीत. त्यांनी तिला जा म्हणूनच सांगितले घरातून. विनोद घाडगे त्यांचे भाऊ यांनी पण सांगितले जा म्हणून. आणि त्याच्यानंतर रुपाली इंगळे आणि दादासो इंगळे यांनी पण सांगितलं की आम्ही बघू, आपण एक मिटिंग घेऊ. मग मिटिंग घेतलं. त्या मिटिंगमध्ये रुपाली इंगळे यांनी पण सांगितलं की तुमच्या मुलीचंच चुकत आहे, माझ्या मुलाचं काही चुकत नाही आहे आणि तुमचा तुम्हाला मार्ग मोकळा आहे असं सूरजने सांगितलं आणि नाहीतर मग मी फास लावून घेईन असं धमकी दिली आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही गपचूप निघून गेलो. दुसरी मिटिंग घेतली, त्यामध्ये विनोद घाडगे, सूरज घाडगेचा भाऊ माझ्या मिस्टरांच्या अंगावर आला आणि सुवर्णा घाडगे सासूबाईंनी माझ्या मुलीला मारलं, हात पिरगाळून बांगडी फोडून जखम केली. त्यावेळी आम्ही पोलीस स्टेशनकडे धाव घेत होतो, पण दादासो इंगळे यांनी अडवलं आणि त्यांनी सांगितलं की उद्याच्या आपण मीटिंग घेऊया आणि सगळं ठीक होईल. आणि दुसऱ्या दिवशी आमचे नंबर ब्लॉक करण्यात आले. तेव्हापासून आजपर्यंत एकही दिवस माझ्या मुलीला त्यांच्या कुटुंबातील कुणीही कॉन्टॅक्ट केलेला नाही. असं करून एक महिना जाऊन नंतर आम्ही तिसरी मिटिंग घेतली आणि त्यात पण त्यांनी काही सांगितले नाही. आणि दुसऱ्यांजवळ, गावातील लोकांजवळ पण माझ्या भावाजवळ असं त्यांनी निरोप दिला की सरळ वेगळं व्हावं, मला इथंच थांबायचं आहे म्हणून. आता आम्ही 498ची केस दाखल केली आहे मुंबई नेहरूनगर कुर्ला येथून आणि आता आम्हाला न्याय मिळावा आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. आमचे दागिने ऑक्टोबरमध्ये सूरज घाडगे यांनी त्यांनी घातलेले मोठे मंगळसूत्र आणि आम्ही घातलेला एक हार आणि एक अंगठी होती, ते त्यांनी घेऊन घरी गेले आणि माझी मुलगी त्यावेळी मुंबईला आली होती. आणि आता ते आम्ही मागतोय तर त्यांनी आमच्यावरच आरोप केला की तुमच्याकडे मोठे 4.5 तोळ्याचे मंगळसूत्र आहे. असे सगळे खोटे आरोप आमच्यावर करत आहेत ते. आम्ही एका चॅनलला बातमी दिली होती, तर ती त्यांनी 10-15 जणांनी जाऊन त्यांना प्रेशर करून त्या पत्रकाराला धमकी देऊन ती डिलीट करण्यात आली. मग तुमची एवढी खरी बाजू होती तर तुम्ही नको होतं करायला. तुम्हाला आमच्याबद्दल काय वाटत होतं तर तुम्ही पण बातमी द्यायची किंवा तुम्ही तक्रार करायची पोलीस स्टेशनला की आमच्यावर खोटे आरोप झालेत.
सूरज घाडगे यांची मानस बहीण पुण्याला ॲडव्होकेट आहेत. त्यांनी मला सांगितले की तुम्ही आता काय कराल समाजासाठी, की तुमच्या आता मुलीचं लग्न झालेलं आहे आणि तुमचा पण मुलगा लग्नाचा आहे, उद्या तुम्हाला पण सून येईल, त्यासाठी तुम्हाला एक्सेप्ट करायला लागेल आणि त्याला घर बांधायचं आहे, त्याला गरज आहे पैशाची, तर तुम्ही त्याला पैसे द्या. तर मी नकार दिला. मग म्हटले तुम्ही आता काय करणार, म्हणून मग मी त्यांना सांगितलं की मी महिला आयोग आणि मीडियाचा आधार घेईल. तर त्यांनी सांगितलं की सूरज घाडगे यांना त्यांनी ते सांगितलं. मग तेव्हापासून ते म्हणतात की काही होईल तर मीडियासमोरच होईल म्हणून. आणि आज जे माझ्या मुलीला यातना लागलेत भोगायला त्या इतर कोणाला लागू नये म्हणून माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे. सुवर्ण घाडगे यांनी माझ्या मुलीला गोमूत्र पिण्यासाठी प्रेशर केलं, अगरबत्तीची राख खाण्यासाठी प्रेशर केलं. नंतर सासरे सयाजी घाडगे यांनी सांगितलं की तुझ्यामुळे खूप नुकसान झाले आणि सासूबाईंनी खताचं दुकान चालवायसाठी प्रेशर केलेलं आहे. आणि मोठे दीर संदीप घाडगे हे MR असून सूरज घाडगे म्हणतात की रिपोर्ट्स खोटे बनवणे माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे आणि असं म्हणून त्यांनी आता मुंबईत ही आई वडील जाग्यावर आहेत म्हणून रिपोर्ट्स आमच्या मॅडमकडे दिलेले आहेत, ज्यांच्याकडे केस आहे त्यांच्याकडे. पण तसं नाही आहे, त्यांची आई एकदम तब्येतीने उत्तम आहे, वडीलही आता उत्तम आहेत. त्यांचे ऑपरेशन झालं होतं पण आता त्या गोष्टीला 8 महिने व्हायला आलेत, ते एकदम आता चांगले आहेत आणि त्याचे पुरावे आहेत. माझ्या मुलीने सोनं नेलेलं ते पण माझ्या मुलीकडे सगळे पुरावे आहेत. पण आम्हाला न्याय मिळावा, कायदा आणि सुव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आणि आम्हाला न्याय मिळेल त्याची मी अपेक्षा करते, कोर्टाकडून होईलच.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.